इथून पुढं राजमा पेरणी करत असताना वरून ही व्हरायटी पेरायची नाही असं मी का म्हणतोय तर या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, रा वरून ही व्हरायटी का पेरू नये याचं कारण काय आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, राजमा पेरणी करत असताना प्रामुख्याने दोन व्हरायट्या पेरल्या जातात, त्यामध्ये वरुण आणि ब्राझील वाघ्या. तर वरुण या व्हरायटीला उत्पादन वरुण या व्हरायटीला बाजारभाव हा कमी असतो, परंतु उत्पादन हे चांगलं निघतं आणि ब्राझील वाघ्याला बाजारभाव हा भरपूर प्रमाणात असतो, परंतु उत्पादन हे कमी निघतं. तर मी असं का म्हटलेलं आहे त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो. आत्ता जो ह्या साईडला बघत असताना हा ब्रा वरुण या व्हरायटीचा प्लॉट आहे, साधारणपणे अर्धा एकरचा प्लॉट आहे आणि हिकडल्या साईडला जर बघितलं आपण तर ब्राझील वाघ्याचा प्लॉट आहे. या दोन्हीमध्ये आपल्याला आत्ताच फरक हा दिसायला सुरुवात झाली. तर फरक कशा पद्धतीने, तर वरुण ह्या व्हरायटीचा जर आपण विचार केला, एका दिवशी दोन्हीची पेरणी आपण केली होती आणि वरुण व्हरायटीचा आपल्याला पानं जे बघत असताल त्याच्यावरती रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसायला सुरुवात झालेली. अशा पद्धतीने पानं ही बोकडलेली दिसतात आणि पूर्ण प्लॉट हा आपल्याला अशा पद्धतीने दिसतो. जर अशा पद्धतीने जर प्लॉट आला तर आपल्याला एकरी उत्पादन हे कसं म्हणजे कमी निघणार, त्यामुळे आपल्याला राजमा पीक हे परवडणार देखील नाही. त्यामुळे वरून या व्हरायटीला शक्यतो इथून पुढं जर पेरणी करायची असेल डिसेंबरच्या नंतर तर हे पिकावरती आपण थोडं पेरणीला थांबलं पाहिजे. त्याच्या वितर विरुद्ध जर आपण बघितलं तर ब्राझील वाघ्या ब्राझील वाघ्याचा तुम्हाला दाखवतो प्लॉट कशा पद्धतीने एकाच दिवशी आपण याची पेरणी केली होती दोन्ही देखील प्लॉटची. आणि ह्या व्हरायटीला आपण बघू शकता कसल्याही प्रकारचा आपल्याला त्याच्यावरती रोगाचा किंवा किडीचा किंवा जे बी पानं बोकालेले असतील तसल्या पद्धतीचा आपल्याला परिणाम हा दिसून येत नाही. तर याच्या मागचं कारण काय, तर ह्या असं जाणून यायला लागलेलं आपल्याला की ब्राझील वाघ्याची जी रोगप्रतिकारशक्ती ती वरूनपेक्षा आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसते. कसल्याही प्रकारचं किडींचा किंवा रोगाचा किंवा प्लॉट असा जाईल अशी काही आपल्याला संकेत हे दिसत नाहीत. आपण बघू शकता काहीच अंतर नाही, साधारणपणे तीन ते चार फुटाचं दोन्ही सरळ म्हणजे दोन्ही व्हरायटीमधील अंतर आहे आपण बघू शकता. तरी पण आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फरक हा ह्या पिकामध्ये दिसायला सुरुवात झालेली. आता याच्या मागचं कारण काय आहे, तर याच्या मागचं कारण जर विचार केला आपण तर इथून मागची जी रब्बी हंगामामध्ये देखील वरून या व्हरायटीला आपण पेरणी केली, त्यात देखील आपल्याला रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात आहे, उत्पादन हे कमी निघणार आहे, झाडांची वाढ झालेली नाही, बोकड्या रोगाचा प्रादुर्भाव आहे, करप्या रोगाचा देखील प्रादुर्भाव आहे. आणि ब्राझील वाघ्याची जी प्लॉट आहेत ते प्लॉट एकदम टवटवीत, शेंगा भरपूर प्रमाणामध्ये लागलेल्या आहेत, रोग नाही, पिवळसरपणा नाही किंवा करपा पडलेला नाही, चांगल्या पद्धतीने आपल्याला तो प्लॉट हा दिसून यायला लागलेला आहे. तर अशा पद्धतीने ह्या वर्षी आपल्याला ब्राझील वाघ्या हा व्हरायटी सर्वाधिक चांगल्या पद्धतीने चांगली आहे असं दिसून यायला लागलेलं आहे. वरून उत्पादन चांगलं देतं, परंतु जर अशा पद्धतीने प्लॉट आला तर एका झाडाला साधारणपणे चार ते पाच शेंगा लागल्यानंतर आपलं उत्पादन हे कमी प्रमाणात निघणार. आणि आणखी सुरुवातीला जर अशा पद्धतीने रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून यायला लागला तर शेवटपर्यंत कशा पद्धतीने प्लॉट होईल हा आपण विचार करू शकता. तर आपण कोणत्या व्हरायटीच्या राजमा आता डिसेंबरमध्ये पेरणी केली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक नक्की करा. धन्यवाद.